नमस्कार, मी सूरजकुमार कुंभार, मुंबई ठाणे येथून स्टे फाईन मल्टीव्हेंचर प्रायव्हेट लिमिटेडचा ॲज अ CEO आणि आमचा जो नारा आहे कॅन्सरमुक्त महिला अभियान, प्लॅस्टिकमुक्त महिला सॅनिटरी नॅपकिन प्रोव्हाइड करण्याचा आम्ही अवेअरनेस प्रोग्राम पूर्ण महाराष्ट्रभर तसेच पूर्ण भारतभर राबवतो. आणि आज पंढरपूर या ठिकाणी विठुरायाच्या चरणी आम्ही आलो आहोत. इथे एक छोटासा प्रोग्राम आम्ही आयोजित केला होता. खूप भरभरून प्रतिसाद मिळाला. आम्ही महिलांसाठी आणि मुलींसाठी येणाऱ्या 21व्या शतकामध्ये खूप गरजेचं असं मासिक पाळीमध्ये लागणारं प्युअर कॉटन 8 लेअर असलेलं सॅनिटरी नॅपकिन आणि त्याचे मासिक पाळीमध्ये असणारे फायदे व तोटे याच्यावरती आम्ही अभियान राबवतो. पूर्ण महाराष्ट्रभर अभियान राबवतो. गेले 2 दिवस आम्ही अक्कलकोट, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, त्याचबरोबर फलटण, लोणंद अशा ठिकाणी आम्ही हे प्रोग्राम करतो आहे. आम्ही जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोचण्याचा हा कार्यक्रम गेली 3 वर्ष लगातार करतो आहे. या 3 वर्षामध्ये आम्ही 1 लाखपेक्षा जास्त महिलांपर्यंत हे अभियान घेऊन गेलो आहोत. स्पेशली जास्तीत जास्त महिला पोलीस ट्रेनिंग सेंटर असतील, त्याचबरोबर स्कूल, कॉलेजेस, शाळा असतील, या ठिकाणी आम्ही महिलांना आणि मुलींना मासिक पाळीमध्ये कोणतं सॅनिटरी नॅपकिन वापरायचं, कोणते त्याच्यामध्ये जे मार्केटमध्ये मिळणारं प्लॅस्टिकचं सॅनिटरी नॅपकिन असेल त्याच्यामध्ये होणारे तोटे आणि कॅन्सरसारखा आजार, त्याचबरोबर महिलांना होणारा त्रास, त्याच्यावरती आम्ही चांगलं मार्गदर्शन कार्यक्रम करतो. आमचं स्टे फाईन नारी प्रोटेक्ट नावाचं इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनल, त्याचबरोबर फेसबुक व्हिडिओज आहेत. त्याचबरोबर आम्ही पूर्ण भारतभर ऑनलाईन आमच्या हे सॅनिटरी नॅपकिन आम्ही बाय पोस्टाने कुरिअर पोचवतो आणि खूप चांगल्या दर्जाचे हे सॅनिटरी नॅपकिन एकदा जर कोणत्याही महिलेने किंवा मुलीनं वापरलं तर ती परत साधारण दर्जाचं मार्केटमध्ये मिळणारं ब्रँडेड सॅनिटरी नॅपकिन वापरणार नाही याची खात्री आम्ही देतो. तिला होणारे मासिक पाळीमध्ये जे त्रास असतील किंवा मासिक पाळीमध्ये होणारे जे संसर्गजन्य आजार असतील त्याच्यापासून जर मुक्तता पाहिजे असेल तर मी सांगतो प्युअर कॉटनचं 8 लेअरचं ॲनन सॅनिटरी नॅपकिनच तिनं वापरलं पाहिजे. तसेच इतर उत्पादने आमचे मार्केटमध्ये आहेत. त्याचबरोबर मेडिकल जनरल स्टोअरमध्ये जेव्हाही तुम्ही जाल तिथे 8 लेअर सॅनिटरी नॅपकिनच तुम्ही मागा आणि येणाऱ्या आपल्या मुलींना, ज्या महिला आहेत, ज्या मासिक पाळीमध्ये आहेत, आज पूर्ण भारतभर बघितलं तर ज्या पण महिला मुली सॅनिटरी नॅपकिन आहेत त्या 30% सॅनिटरी नॅपकिन वापरतात. 70% महिला अजूनही कपडा वापरतात, ज्याच्यामुळे खूप संसर्गजन्य आजाराची निर्मिती तयार होते, प्रसार होतो. तर ते आपल्याला थांबवता आलं पाहिजे. जे येणाऱ्या नवीन मुली आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारचं आपल्याला ज्ञान देता आलं पाहिजे आणि याच्यासाठी तुम्ही आमच्या त्याचबरोबर Jayshri Kulkarni यांनी आम्हाला त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती येण्याचं जे आमंत्रण दिलं, ते आम्ही स्वीकारलं आणि खूप चांगला रिस्पॉन्स त्यांच्या माध्यमातून या पंढरपूरमध्ये आम्हाला मिळतो आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी पण या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हे सॅनिटरी नॅपकिन जास्तीत जास्त आपल्या मुलींपर्यंत, महिलांपर्यंत पोचवा. घरपोच डिलिव्हरी करण्यासाठी पण तुम्ही www.stayfineindia.inवरती तुम्ही लॉग इन करू शकता, तिथे ऑर्डर प्लेस करू शकता. तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी पण काही ठराविक खरेदीवरती दिली जाते. खूप चांगली गोष्ट आहे की तुम्ही हे सॅनिटरी नॅपकिन वापरा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा आणि इतर माहितीसाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला पण फॉलो करू शकता. Thank you. Jai Hind, Jai stay fine.
धन्यवाद.